हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी आणि माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी आज इथं तांदुळक्याची भाजी घेतलेली आहे आणि त्यासाठी लागणारा मसाला काढून घेतला. मी हिरवी मिरची, शेंगदाणे, लसूण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घ्यायचं. एकीकडे कढई ठेवली, गरम पाणी ठेवलं करायला. ही भाजी त्या पाण्यामध्ये थोडीशी शिजवून घ्यायची, थोडी अशी पाण्यात शिजवून घ्यायची ती भाजी. धुवून घेतली मी 2 ते 3 पाण्याने आणि आता ती गरम पाण्यात टाकून घेतली. गरम पाण्यामध्ये टाकून घेतली ती भाजी. चमच्याच्या साहाय्याने ती खालीवर करीत राहायची भाजी, जे करून वरची आणि खालची दोन्ही साईडना बी ही शिजल्या जाईल. लई पण नाही शिजायची, उगाच आल्लद अशी दाबल्या जाईन अशी शिजायची ती. लई शिजली तर तिचा गाळ होऊन जातो. लई पण नाही शिजायची, कारण की आपल्याला ती नंतर सुद्धा परतायची आहे. त्याच्यासाठी लागणारा कांदा कट करून घेतला इथं मी एक कांदा आणि ते मिरची काढलेली त्याचं वाटण करून घेतलं, मिरची, शेंगदाणे, लसणाचं वाटण. ही तांदुळक्याची भाजी खायला सुद्धा खूप छान लागते आणि एकदम मोकळी सळसळीत अशी सुकी भाजी होते. माझी भाजी उकळून शिजून झालेली ती थोडीशी, मग ती अशी काढून घ्यायची चाळणीच्या साहाय्याने. चाळणीत काढून घेतलं. एकीकडे कढई ठेवून द्यायची कांदा परतण्यासाठी. तेल टाकून घ्यायचं, थोडी मोहरी जिरे टाकायचे त्याच्यात, कांदा टाकून घ्यायचा. तो असा लालसर चांगला परतून द्यायचा कांदा. त्याला मीठ टाकायचं थोडंसं. मीठ टाकल्याने कांदा चांगला परतला जातो. एकीकडे ती भाजी आपण चाळणीत काढून घेतलेली ती पिळून घ्यायची, त्याच्यातलं सगळं असं पाणी काढून घ्यायचं. दोन्ही हाताने अशी पिळून घ्यायची ती, एकदम मुठीत धरून दोन्ही. सगळं असं पाणी एकदम कोरडी करायची ती भाजी, सगळं पाणी काढून घ्यायचं त्याच्यातलं. तुम्ही पाहू शकता मी काय लई नाही शिजवली, एकदम म्हणजे आल्ला 5च मिनटं शिजवलेली 5. आणि तो गोळा केलेला एकदम असा मोकळा करून घ्यायची ती भाजी, मोकळी सळसळीत करून घ्यायची ती भाजी. ही भाजी असं म्हणजे आपण गावाकडे गेलो तर रानात खूप मिळते ही भाजी, गावाकडे करतात ही भाजी अशी.
कांदा असा लालसर परतून झालाय माझा. त्याच्यामध्ये वाटण केलेले हिरवी मिरची ते टाकून घ्यायची. हिरवी मिरची शेंगदाण्याचं वाटण केलेलं ते टाकून घ्यायचं, ते सुद्धा त्याला चांगलं परतून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण ती मोकळी केलेली भाजी ती बी टाकून घ्यायची त्याच्यात. तांदुळकीची भाजी ती बी टाकून घ्यायची. ही भाजी खायला खूप छान लागते तांदुळक्याची. तुम्ही सुद्धा भाजी मार्केटमधून ही भाजी घेऊन येऊ शकतात. सहजपणे मिळते ही भाजी मार्केटमध्ये आणि करून पहा, खूप छान लागते खाण्यासाठी. एकदम मोकळी सळसळीत मेथीच्या भाजीसारखीच होते ती. फक्त आपण याच्यात कांदा टाकतो, खूप छान होती ही भाजी कांदा घालून. चांगली अशी परतून घ्यायची, थोड्या झाकण ठेवून द्यायचं, थोड्या वाफेवर परतून द्यायची 5 ते 10 मिनिट झाकण ठेवून. तर किती छान अशी झाली ती भाजी, पूर्णपणे शिजली पण जाते त्याची देठं. माझी भाजी रेडी झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली लाईक शेअर सबस्क्राईब करून सांगा, कमेंट करा.